नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आता आपली भरपूर दिवसांनी भेट होते, म्हणजे मी भरपूर दिवसांनी मी व्लॉग बनवतो आहे. ते याच्यासाठी बनवतो आहे की आज आपल्याकडे कोणीतरी येणार आहे, तर त्यासाठी तुम्ही हा व्लॉग पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला लास्टपर्यंत कळेल की आपल्या इथे कोण आलं आहे. रोजच्याप्रमाणे मी चाललो आहे जिमला आता. तर ते नवीन क्लायंट आलं ॲक्च्युली वेट लॉससाठी, त्याच्यासाठी चाललो आहे. तर मी आता जातो जिममध्ये, आता मला लेट झालं आहे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. भाऊ आलेत, सकाळी आली होती, आता निघाली.
मोठ्या आवाजानं बोल जरा.
आता मोठा आवाज निघाल, थोडा वेळ लागेल, पण आज पहिल्यांदाच व्हिडिओ घेतो यश. थोडंसं म्हटले आलं पाहिजे थोडं कॅमेऱ्यासमोर. आणि भाऊ पण निघालेत. भाऊ आले हे तुम्हाला पण दिसले पाहिजे ना की आलेत म्हणून. त्यांचं यायचं चाललेलं खूप दिवसापासून, पण मला थोडंसं बरं वगैरे नव्हतं, काय नाही, मीच थांबवलेलं का सध्या नका येऊ म्हणून.
पप्पा, तुम्हाला काय बोलायचं आहे?
मला काय बोलायचं नाही. नमस्कार. आज आमचे जीवाचे जीवलग मित्र, आमचे पाहुणे आज आलेले, त्याच्यामुळं पूर्ण दिवस एकदम भाऊबरोबरच घातलेला आहे.
भाऊ बरोबरच घालवला पूर्ण दिवस.
आणि
थांब रे. कट कर.
असं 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 तरी भाऊ बरोबरच घालवलेला आहे.
हां ठीक आहे, चालेल. हां हां
बरं
बरं ते कट करा, कट करा.
दीदी
बरं नाही निघाले,
ते बघू.
हां, तर आता आमचे पाहुणे
भाऊ निघाले आता.
निघाले आहे आता परत कोल्हापूरला जायला. बहिणीला भेटायला आले होते आणि बहिणीनं रडून रडून त्यांना त्रास दिला आहे. आज पूर्ण दिवस त्यांनी त्रास काढला आहे, पण आता परत तिकडं पण माझी बहीण आहे, तिकडं जाणं गरजेचं आहे, म्हणून आता ते निघतात आहे.
मामा,
नमस्कार सर्वांना.
सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि दादाकडून सर्व ताईंना, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार आणि हा मुमरसनी खूप सारं प्रेम. तर सर्वांना जे काही तुम्ही आमच्या दोन्ही परिवारांना जे काही तुम्ही प्रेम देता हे खूप आहे आणि त्याच्याबद्दल तुमच्या सर्वांचा मी ऋणी आहे. तर असंच प्रेम तुमच्या सर्वांचं राहू द्या आमच्यावर, आमच्या दोन्ही परिवारावर. आणि या पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही हे प्रेम देता तर दोन्ही परिवार त्यात ह्याच्यात तुमच्या प्रेमात पूर्णतः म्हणजे हे होऊन जाते की तुमच्या प्रेमानं जे काय तुम्हाला आम्हाला जे काही मनाला जे काय होतं ते शब्दात सांगू शकत नाही आम्ही. तर असंच प्रेम राहू द्या.
तर आता कोल्हापूरला निघतोय मी. काल आलो होतो, दिवसभर ताई संग दिवस घालवला. तिच्या पण मनाला थोडंसं बरं वाटलं, कारण येणं गरजेचं होतं, कारण जी ती वेळ असते ती येण्याची. म्हणून येऊन जर आणि तुम्ही म्हणशील आता ताई का आले नाही, तर ताई सध्या म्हणजे कसं आहे की तिथं आपल्या मुलांच्या सोबत कोणी नाही आहे, त्यास त्यासाठी ताई आली नाही. आणि मुलांच्या परीक्षा पण जवळ आलेत. ताईला मी लावून देणार आहे लगेच, म्हणजे जस्ट येईल तिथं कोणतं मुलांच्यासाठी सासूबाई वगैरे आल्या तर ते येऊन जाणार आहे. आणि ताईला पण तिकडे न्यायचं आहे.
भाऊ आले ते मला न्यायसाठीच, पण थोडंसं माझी जरा तब्येत वगैरे बरोबर नाही म्हटली, मी थोडे अजून आठ दहा दिवस थोडंसं नाही ट्रॅव्हल वगैरे करू शकत. तर म्हटले आता तुम्ही एकटे येऊन भेटून जा, मग सोना आली की सोना बरोबर मी जाणार नंतर कोल्हापूरला. आणि तुमचे सगळ्यांचे खूप खूप आभारी, तुम्ही सगळ्यांनी खूप काळजी घेतली, कमेंट एवढ्या छान करत होते, खूप मला हे सांगत होता कोण काय कशा कमेंट करतं, किती छान सपोर्ट करताय, तर तुमचे मनापासून आभारी.
तर आपलं सगळ्यात नमस्कार वगैरे झालं होतं. आता मी आणि पप्पा मामांना सोडायला चाललो बस स्टँडवर. तर आता यांच्या हसी मजाक चालू होती थोडीफार. पप्पा काहीतरी बोलता बोलता चुकले होते वाटतं. त्यांना बोलायचं होतं की बटन खोलून, पण ते बोलत होते बटन खोलून, पण ते बोटून खोट काहीतरी बोलून गेले असं.
भाऊ नीट सांभाळू ना, बाय बाय. फोन करा जेवले की फोन करा.
काय बाय बोटून खोट काय पप्पा. बाय. आता चाललो मामांना सोडायला बस स्टँडवर. आणि तसंच आज सोमवार पण आहे आणि मी जाईल तसंच बोलूया बाबांच्या मंदिरात. मामा येता का मंदिरात?
काय जायचं नाही ना?
पण नेक्स्ट टाइम जाऊ. तर चला आता. आता मामा आपले पाण्याची बॉटल विसरलेत घरी, आणि तीच आणायला परत चाललो आहे. तर मग जातो आता. आणि ते गेले पुढे, पप्पा आणि मामा पुढे पाठवले. चालले मामा चालले आता. एक दिवसासाठी फक्त आले होते, काय माहित कशाला आले, पण एक दिवसासाठी बरोबर नाही वाटत आलेलं. दहा पंधरा दिवस आले पाहिजे ते चांगले. जाऊ दे, जात आहेत. ही बस आहे त्यांची. बाळू मामा ही सकाळी उतरवणार त्यांना. काय ना किती वाजता?
सकाळी सहा वाजता
सहा वाजता ना.
सहा साडेसहा.
ठीक आहे, आता निघते ती ट्रेन पण. जातो मामा.
ट्रेन.
हा बस बस बस. ते आता यांच्यासोबत राहून राहून थोडं माझं पण होत आहे. मामा बाय बाय. लवकरच भेटू परत आता. पप्पा पण आहेत, पप्पांना पण भेटायचं त्यांना.
सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि कोल्हापूरला चाललेलो आहे. तर ते दाजी आमचे खूप मयाळू आहेत.
चालले आता ते. Bye bye. रडायचं नाही गाड्या, रडायचं नाही. चला बाय बाय. बघा ही बस आहे.
काय आलं?
माहित नाही बाबा, मी पण आता आलो.
मध मधली का पाठची एकदम?
ही कोल्हापूरला किती वाजता पोहोचेल सकाळी? कोल्हापूरला किती वाजता पोहोचेल ही सकाळी?
कोल्हापूरला साडेसहा सात, सात पकडून जा.
तर चला, आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतो. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. येतो मी. श्री स्वामी समर्थ.